आणि त्या मोठी ब्रेकिंग न्यूज येते ती बघणार आहोत. विना अनुदानित शाळेतील शिक्षिका मातोश्री बाहेर आंदोलन करतायत. 104 शाळांना अनुदान देण्याच्या मागणीसाठी आंदोलन आहे. उद्धव ठाकरे यांना भेटल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. शिक्षिका आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, बांद्रामधल्या मातोश्रीतनं मोठी बातमी येते. उद्धव ठाकरे यांना भेटल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असं या शिक्षिका म्हणतायत. मुंबईतल्या विना अनुदानित शाळेतील महिला शिक्षकांनी shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी म्हणजे मातोश्री बाहेर धडक आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींना.
Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान म्हणजे मातोश्री. उद्धव ठाकरे आता shivsena पक्ष चालवत आहेत, मात्र महिला दिनाच्या दिवशी याच मातोश्रीच्या गेटच्या बाहेर काही महिला ज्या आहेत त्या ठिय्या आंदोलन करण्यासाठी ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत. मातोश्रीनी अजूनपर्यंत या आंदोलनाची दखल निश्चितच घेतलेली नाही आहे. शिक्षण समितीचे अध्यक्ष मंगेश सातमकर यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांना भेटणार नाही हे स्पष्ट जे आहे ते सांगितलेलं आहे. अर्थात विना अनुदानित शाळेतल्या शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत, कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, त्याच्यासाठी लोक इथे आलेली आहेत. मातोश्रीवरती जी आहे ती भेट काही होणार नाही आहे. काय भूमिका आहे जाणून घेऊया. आई, मातोश्रीवरती भेट काही दिली जाणार नाहीये तुम्हाला, मंगेश सातमकरांनी सांगितलं, काय भूमिका असणार आहे यापुढे तुमची?
mumbai महानगरपालिकेतील 104 शाळा खाजगी विनाअनुदानित यांना फक्त न्याय मिळाला पाहिजे. आमची भेट झालीच पाहिजे असं काही नाही, परंतु आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही साहेबांची भेट मागत आहोत. 2004 साली राज्य शासनाने जेव्हा महानगरपालिकेला कळवलं की आम्ही अनुदान देणार नाहीये, तर महानगरपालिका वेळोवेळी त्यांच्याकडे बोट का दाखवते? आमचा हा मुळात प्रश्न आहे की आम्हाला अनुदान द्यावं आणि ते अनुदान 100% महानगरपालिकेने द्यावं, कारण अगोदर महानगरपालिकेने अनुदान देणं सुरू करायचं असतं आणि नंतर राज्य शासनाकडे मागणी करायची असते.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
हे स्वतःचं अनुदान देण्यासाठी वेळोवेळी राज्य शासनाकडे बोट दाखवतात की जोपर्यंत राज्य शासन देत नाही तोपर्यंत आम्हीही देत नाही.
शासनाचं महानगरपालिकेचं म्हणणं आहे की आम्ही 50% द्यायला तर 50% शासनाने द्यायचं, शिक्षण मंत्री भेटत नाहीये. तोडगा निघेल असं वाटतं इथे येऊन आता?
त्यांनाच माहिती पहिला गोष्ट तोडगा निघेल की नाही, कारण आम्ही मराठी शाळेमधले सर्व शिक्षक आहोत, इतर भाषिक पण थोडे शिक्षक आहेत. उद्धव साहेब ठाकरे आपल्याला अनुदानासाठी काहीतरी मार्ग काढतील अशी आम्हाला आशा आहे, कारण शिवरात्रीच्या दिवशी देखील आम्ही मोठ्या संख्येने महिला आलो होतो की आमचा हा प्रश्न सुटेल. 2 दिवसापूर्वी त्यावेळेला सातमकर साहेब बोलले हा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन, पण अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नाही, म्हणून आम्ही आज आलो.
अद्याप कुठलीही कार्यवाही झालेली नाही. आपण बघतोय महिला दिनानिमित्त महिला शिक्षकांना न्याय मिळावा म्हणून मातोश्रीच्या बाहेर ठिय्या आंदोलन असा स्पष्ट बोर्ड जो आहे तो इकडे बॅनर त्यांनी लावलेला आहे. अर्थात मंगेश सातमकर यांनी स्पष्ट केलेलं आहे की उद्धव ठाकरे या महिलांना भेटणार नाहीयेत, मात्र निश्चितच महिला दिनाच्या दिवशी मातोश्रीच्या बाहेर आंदोलन होतं आणि पक्षप्रमुख भेट घेत नाहीत, हे याच्यावरती निश्चितच राजकीय प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उमटणार आहेत. कॅमेरा पर्सन किशोर सोबत पंकज दळवी, TV9 Marathi, Mumbai.
आणि थेट जाऊयात पंकज दळवी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती. पंकज, आपण बघतोय मातोश्रीच्या बाहेर आंदोलन ही तशी काही वारंवार होणारी गोष्ट नाहीये, मात्र आपण बघतोय की भेट देखील उद्धव ठाकरे यांनी न देणं याचं आश्चर्य वाटतं पंकज.
निश्चितच दुपारी 12 वाजल्यापासून इकडे या महिला बसलेल्या आहेत. त्यांची एकच मागणी आहे की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे किंवा रश्मी ठाकरे यांच्यापैकी कोणीतरी एकाने येऊन त्यांची भेट घ्यावी आणि त्यांच्या मागण्यावरती चर्चा करावी किंवा त्या बाबतीमध्ये काहीतरी सकारात्मक आश्वासन द्यावं. मात्र अजूनही कुठल्या प्रकारची भेट जी आहे ती मातोश्रींनी घेतलेली नाहीये. दुपारी 12 या महिला मातोश्रीच्या बाहेर बसलेल्या आहेत. पोलीस त्यांना वारंवार येऊन विनंती करतायत की तुम्ही इथून जे आहे ते इथून जा, ऍटलीस्ट तुम्ही जो बॅनर समोर लावलेला आहे तो बॅनर तरी तुम्ही इकडनं काढा, कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नका. मात्र या महिला ज्या आहेत त्या त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत. काही झालं तरी मातोश्रीची भेट घेतल्याशिवाय इकडनं जाणार नाही, ही भूमिका जी आहे ती त्यांनी घेतलेली आहे.
राईट पंकज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.